नमस्कार, मी सौ वैजयंती विकास गहूकर आपल्यासमोर आपली एक स्वरचित कविता सादर करते. शीर्षक आहे रात्र. मनाचा ठाव घेणारी रात्र निराळी आली. मनाचा ठाव घेणारी रात्र निराळी आली. डोळे हळूच मिटले, स्वप्नात रात्र गेली. डोळे हळूच मिटले, स्वप्नात रात्र गेली. तोच नभात चंद्रमा काळोख पांघरलेला. तोच नभात चंद्रमा काळोख पांघरलेला. मंद वाहतो वारा बेधुंद झालेला. मंद वाहतो वारा बेधुंद झालेला. नाजूक चांदण्या सौंदर्य खुलवणाऱ्या. नाजूक चांदण्या सौंदर्य खुलवणाऱ्या. प्रभाकर जातो परतून थांबवून जगाला साऱ्या. प्रभाकर जातो परतून थांबवून जगाला साऱ्या. खेळ चालतो हा सारा लपंडाव जीवनाचा. खेळ चालतो हा सारा लपंडाव जीवनाचा. रात्रीची ही शांतता ठाव घेणारी मनाचा. रात्रीची ही शांतता ठाव घेणारी मनाचा. कधी वाटते मिळावी ही निव्वळ स्तब्धता. कधी वाटते मिळावी ही निव्वळ स्तब्धता. थकलेल्या मनाला हवी असते शांतता. थकलेल्या मनाला हवी असते शांतता. नमस्कार.